तर आज आपण ओंकाराच्या 4 स्टेट्स यावर ध्यान केलेलं आहे. आणि आता सगळ्यांनी एक काम करायचं, आपण आपल्या vihangam च्या साधकांसाठी एक टाइम फिक्स ठेवणार आहोत ध्यानाचा. सकाळी आपण ध्यान घेत नाहीये, कारण स्वतःचं स्वतः ध्यान करायचंय. तर तो टाइम आपला आपण ठेवायचा आहे 6 ते 7. ठीक आहे, ज्यांना जमतंय त्यांनी 6 ते 7 करा. ज्यांना 6ला अगदीच घरातले कामाला लागायचंय त्यांनी 5 ते 6 ठेवायचं आहे. आणि एका वेळेस सगळ्यांनी ध्यान करायचं आहे. 5 ते 6 पहाटे स्वतःच स्वतः उठून ध्यान. तर हे स्वतःच स्वतः उठून ध्यान म्हणजे सकाळी उठलात की डोळेही उघडू नका, तसंच अंथरुणावर बसून ध्यान करायला लागा. श्वासावर ध्यान ठेवा, डोळे मिटून घ्या, ओंकारावर फोकस करा, ओंकाराला हृदयात इमॅजिन करा, कारण ओंकारच आपण नाही सांगितलं. आणि आपला हायर सेल्फला कनेक्शन करणं म्हणजे हे जुलै महिन्यात जे मी सांगितलं क्लिन्झिंग होणार आहे ते हायर सेल्फ करणार आहे. म्हणजे आपणच येतो हायर सेल्फ, पण भविष्यातला हायर सेल्फ. आता आपल्याला आपल्या ओरिजिनकडे जायचंय ना, किंवा आपलं अस्तित्व तो होता ना. omkar म्हणजे आपण, omkar म्हणजे ब्रह्मांड. तर हे सगळं आपल्याला जाणून घेऊन ओंकारावर फोकस करत ध्यान करायचंय, म्हणजे हायर सेल्फशी कनेक्शन होईल. आणि जे काही मी तुम्हाला सांगितलं जुलै महिन्याची क्लिन्झिंगची ऊर्जा आहे ती मिळेल. बाकीचं मी उद्या जास्त बोलेल. तर हे उद्या पहाटे करा 6 पासून, उद्यापासून उरलेले 20 दिवस ज्यांनी ज्यांनी omkar ध्यानाचे पैसे भरले त्यांना मी असं सांगतेय की 300 रुपये भरले तर निदान 3 गोष्टी तरी प्रत्येक ओंकाराच्या क्लासला करा. भले तुम्ही रोज नाही केला क्लास तर चालणार आहे, पण जो काही 10 दिवस कराल, जो काही 8 दिवस कराल तो व्यवस्थित करा. व्यवस्थित कराल म्हणजे पहिल्यांदा वर्टेक्स करा, नंतर अफर्मेशन करा, नंतर ओंकारावर फोकस करा, नंतर ओ लॉंग, उ लॉंग, म लॉंग, काय तुम्हाला म्हणायचंय, तुमची व्याधी काय आहे, तसा ओम हे करायला लागा. जुन्या साधकांसाठी बोलते, नवीन साधकांनी मॅडमनी सांगितल्याप्रमाणे 2, 3, 5 असा म्हणावा. जुने साधक जे मागच्या महिन्यात जॉईन झाले, त्याच्या मागच्या महिन्यात पुष्कळ साधक 6 महिने पण करतायत, त्यांच्यासाठी मी हे बोलत आहे. ओ लॉंग, ओ लॉंग, म लॉंग त्यांच्यासाठी. बाकी व्हर्टेक्स आणि अफर्मेशन सगळ्यांसाठी बोलतीये. आणि जे काही डायरीत नोंदी करायला सांगितल्या त्या करा, कारण ही जी क्लिन्झिंगची ऊर्जा आहे खूप फायदा देणार आहे, खूप. पण फायदा केव्हा मिळणार आहे? इंटेन्शन तर पेरलं पाहिजे, संकल्प तर पेरलेत का नाही माहिती नाही. आता ते डायरीत लिहा म्हणतीये, ग्रुपला टाका म्हणते, इंटेन्शन पेरा म्हणतीये, तुम्हाला नोंदीच घ्यायच्या नाहीयेत तर काय करणार आहे?
आणि 15 दिवसामध्ये शारीरिक आणि मानसिक काही प्रॉब्लेम आहेत ते बंदच झाले पाहिजेत 15 दिवसात. एवढं ही ऊर्जा काम करणार आहे. ठरवलं तर काम करणार, नाही तर मग काय उपयोग आहे. ते आधी नोंदी घ्या, बीपीची नोंद घ्या. ठीक आहे, थायरॉइडचं मी म्हणेल पैसा लागतो. बीपीला काय 10 रुपये तर 15 रुपये डॉक्टर बीपीला करून देतील. शुगर घरात ज्यांना शुगर आहे त्यांना तर शुगर असेलच घरात काही, नाही तर काढा ना तेवढं. थायरॉइडची टेस्ट महाग आहे. मग ज्यांना शुगर आहे त्यांनी शुगर घ्या, बीपी घ्या. ज्यांना इच्छा आहे त्यांना, हा, ज्यांना इच्छा नाहीये ना ते ठीक आहे, त्यांनी नका घेऊ. ज्यांना आहे इच्छा आपल्याला बरं व्हायचंय आणि ही जी ऊर्जा आहे की रोगच नष्ट करणारी ती घ्यायची, फायदा घ्यायचा आहे, मला नकोय हा रोग असं ज्यांना वाटतं त्यांनी हे केलं पाहिजे, करावं त्यांनी. तर हे करा. आणि श्वासाची संख्या एका ओंकाराला लागणारा वेळ सगळ्यांनीच लिहायचा आहे या महिन्याचा. आता आज मेन्शन करा. मी तुम्हाला दर रविवारी टाकायला लावले, एकाही व्यक्तीने रविवारी टाकलेलं नाहीये. मी दर रविवारी तुमचा रेट टाका म्हटलं, आधी काय होतं आणि या रविवारी काय. तर आज तरी सगळ्यांनी घ्या, उद्या घ्या आणि रविवारी लिहा काय बदल झालाय. आणि हे जोवर तुम्ही करणार नाही तोवर या ऊर्जेचा जास्तीत जास्त जो फायदा देणार आहे, कारण तुम्ही हा फायदा स्वतःला बघितला, ग्रुप एनर्जीला दिला, तर ती ऊर्जा तुम्हाला दुसऱ्या आठवड्यात जास्त देणार आहे, भरभरून देणार आहे. हे शास्त्र आहे, मॅथमॅटिक्स आहे विश्वातलं. मॅथमॅटिक्सवर ब्रह्मांड चालतं, म्हणून तो नंबर दिलाय, म्हणून तो नंबर घालायचा. उगाचच मला काही लागलं नाही सारखं नंबर लिहा, नंबर लिहा म्हणायला. तुम्हाला जास्त फायदा होणार आहे म्हणून सांगते मी. तर आत्ताच्या ध्यानाचा कोणाला काही फायदा आलाय, कोणाला काही बोलता येणार आहे किंवा कोणाला काही शंका आहे, कोणाला काही विचारायचंय, तर मला तुम्ही आता विचारू शकता. उद्या मी घेणारच आहे, पण आज मला काही सांगू शकत असाल तर सांगा जरा.
मॅडम, मला ते चार अवस्थांमध्ये.
मॅडम, ओंकारा
हा थांबा, एक बाय एक. सुचेता मॅडम, आणि शक्यतो व्हिडिओ ऑन करून बोललं तर बरं होईल. हा बोला सुचेता मॅडम, तुम्ही बोला आधी.
हो मॅडम, मला ते ना ओंकाराच्या चार अवस्थांमध्ये ध्यान करायचं ते नीटसं समजलं नाहीये.
नाही, बरोबर आहे. ते लवकर नाही, मी आता सांगते त्याचं बरं झालं सांगितलं.
हं.
थोडक्यात सांगते मी, कारण व्हिडिओ आपण केलेला आहे त्याच्यावर. ओंकाराच्या चार अवस्था जे आहे ते आपण हे जे मंडूकोपनिषद आहे त्याच्यावरनं आपण ते करत आहोत. आणि याच्यामध्ये चार अवस्था कुठल्या ओंकाराच्या, तर पहिली आपण जगतोय ना, आज दिवसभर आपण काय काय कामं केली ती अवस्था, जागृत अवस्था. आपण सगळी कामं करतोय जागृत अवस्थेत. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पहिली अवस्था ती जागृत अवस्था. आपण म्हणजे omkar, ब्रह्मांड म्हणजे omkar, आपलं अस्तित्वच ओंकारमय आहे. म्हणजे आपण कशा कशात असतो बघा. आपण जागृत अवस्थेत असतो, सगळी दैनंदिन केली म्हणजे ती पहिली अवस्था. दुसरी अवस्था म्हणजे आता आपण झोपणार आहोत. आपण झोपणार आहोत, पहिली झोप काही लगेच गाढ लागते का नाही? आपल्याला स्वप्न असतात, आपल्याला आठवत असू देत नाही तर नसू देत, ती स्वप्न अवस्था असते. मग ही दुसरी अवस्था. आपण काय काय अवस्थेत असतो? पहिलं म्हणजे जागृत, दुसरं म्हणजे झोपलेलं पण स्वप्न अवस्था, आणि मग मध्यरात्री आपल्याला खूप गाढ झोप लागून जाईल. बघा चोऱ्या बिऱ्या सगळं त्याच पिरियडमध्ये होतात. मग ही जी असते ती अगदी म्हणजे स्वप्नही नसतं, काही नसतं त्यावेळेला. मग सुषुप्ती अवस्था असते ती तिसरी, स्वप्नविरहित अवस्था. सुषुप्ती ही सुद्धा आपलीच. पण चौथी अवस्था अशी असते की जिथे स्वप्नही नाहीये, कुठलं जाणीव नाही, consciousness नाहीये, म्हणजे चेतन मन, अचेतन मन, अवचेतन मन हे मनाचे प्रकार आहेत. तर आपण चौथी अवस्था म्हणजे आपल्याला स्वप्नही नसतं, जागृतीही नसते, पण आपण बेशुद्ध पण नसतो. म्हणजे आपल्याला तिथे काही स्वप्न नाहीये, झोप आहे, सगळं आहे, पण आपल्याला जाणीव नसते, एवढी नसते. मग ही जी आहे तुरीय अवस्था. मग आपलं आयुष्य कसं चाललंय? या तीन अवस्था जास्त चाललंय. काहीतरी जगतो, विचार करतो, पाहतो, बोलतो, चालतो. ही अवस्था तर नकोच येत आपल्याला. आपल्याला आपल्याला असेंड व्हायचंय हे नाहीये, हे सगळं आपण करतोय ते कमी कमी झालं पाहिजे. मग दुसरी अवस्था म्हणजे स्वप्न पण नको आहेत आपल्याला, आणि आपल्याला तुरीय अवस्थाही, आपल्याला तुरीय अवस्थेत जायचं म्हणजे आपल्याला तो दुसरा कोणीतरी झोपलाय, तो दुसरा कोणीतरी त्या अवस्थेत आहे. म्हणून तटस्थपणे आपण जे निर्वाण षटकम केलं, मी आत्माही नाही, मी शरीरही नाही, मी काहीच नाही. आपलं अस्तित्व हे चैतन्यमय आहे. आपण चैतन्य आहोत. आणि जेव्हा chetana स्थिर होते तेव्हा ती चैतन्य बनतं. आणि ह्या चैतन्याचा विकास होतोय. आता जो मानवाचा महामानव होतोय तो चैतन्याचा विकास होतोय. आपली chetana हायर राहिली तर आपण असे होणार आहेत पृथ्वीवर, नाही तर आपण फेकलं जाणार आहे कुठंतरी chetana कमी ठेवली तर. आणि ही chetana वाढवायची आहे आता आपल्याला. मग ही chetana वाढवायची म्हणजे आपल्याला या चार अवस्थेत एका ओंकारात बघताना एक omkar ज्याला म्हणतो ओ, उ, म या तीन अवस्था आहेत. ओ, उ, म हे शिकवलं, तीन जे अक्षर आहेत त्या तीन अवस्था झाल्या. आणि दुसरा omkar म्हणस तर जो पॉज आहे तो तटस्थ अवस्था, ती तुरीय अवस्था. मग ज्या वेळेला omkar ऐकता त्यावेळेला तो जो पॉज आहे दोन ओंकारातला त्यात आपल्याला शांत वाटतं की नाही? पण तिथे ती तुरीय अवस्था म्हणजे मी कोणीच नाहीये, मी बघणारा आहे, तो कोण आहे, तो सगळं आहे. ह्या तुरीय अवस्थेत, तटस्थ अवस्थेत आपल्याला जास्तीत जास्त वेळ काढता आला पाहिजे. मग एक omkar म्हणताना आपण शिकलो, omkar म्हणताना किंवा omkar ऐकताना ओंकाराचा अर्थ आपण फोकस करायचा आहे, नुसतं मेकॅनिकली omkar म्हणायचं नाहीये तिथे.
ओ लॉंग तो ओ लॉंग, म ए म लॉंग तो, एवढा नाहीये तो omkar. ओंकाराचा गर्भितार्थ फोकस करून जो omkar म्हटला तर तो आपल्या शरीरात शरीरात भिनणार आहे. आता मी ज्या वेळेला omkar हे ऐकले, मी तर एवढी शांत बसले नव्हते बघा. मला तिकडं जावं लागलं, स्क्रीनशॉट घेतल्या, कारण मोबाईलवर आवाज आहे, तिकडं जाऊन स्क्रीनशॉट घेतल्या. परत अजून पाणी पण खूप पिले, ऊर्जा खूप आली होती, परत पाणी पिले, हे सगळं केलं. पण जे काही मी 3-4 omkar ऐकले, त्या ओंकारामध्ये पूर्ण इथे सगळे माझी व्हायब्रेशन आणि सगळी अशी सूर्यकिरण त्या ओंकाराला इथे फोकस केलं मी. ओंकाराची सगळी अशी सूर्यकिरण पसरत होती आजूबाजूला आणि सगळ्या शरीरात ती किरण मी पोहोचवली पायाच्या नखापर्यंत. एवढ्या 3-4 ओंकारात मी हे केलं आणि तुम्हाला सांगितलंय मी ते. जर तुम्ही असं हा अर्थ 4 अवस्था, तटस्थ अवस्था, तुरीय अवस्था म्हणजे आपलं अस्तित्व, आपल्याला त्या शांत ह्याच्यात तटस्थतेत जास्त घालवायचे, एवढा जरी फोकस ठेवला त्या 4 अवस्थांचा, त्या पॉजवर, तरी आपल्याला त्या अवस्थेचं अट्रॅक्शन होऊन होऊन आपण आपोआप त्या अवस्थेत राहणार. ऍक्च्युली ध्यानात आपण हळूहळू त्या अवस्थेत जातोच. निर्विकार या 4 अवस्थेंवर फोकस करून ध्यान आहे. म्हणजे त्यावेळेला तुम्ही त्या 4 अवस्था ऐका. म्हणजे स्वामी सर्वप्रियानंदांनी सांगितलं, मी ध्यान डिझाईन केलं, मंडूकोपनिषदाचा अभ्यास करून ध्यान डिझाईन केलं. म्हणजे एवढं अमेझिंग करून ठेवलेलं आहे omkar ध्यानाचं आणि त्याचा फायदा कोणी घ्यायचा. sudarshan पिरामिडवर जाऊन मी आता युट्यूब लावलेली हे ध्यान, तर ते सकाळी करा तुम्ही 10 मिनिटं स्वतःच स्वतः ध्यान कराच. मी तुम्हाला सांगितलं. आणि हे उरलेलं मग 10 मिनिटं झाले तुमचं असं करून, आता तुम्हाला जास्त बसवत नाहीये, तर मग व्हिडिओ सुरू करा. हे 10-12 व्हिडिओ आहेत ना sudarshan पिरामिडवर omkar ध्यानाचे, ते करा सकाळी 6 ते 6 टाइम दिलाय सगळ्यांना. आणि ज्यांना अगदी काम आहे त्यांनी 5 ते 6 करा, नाही तर 6 ते 7. आता हे 15-20 दिवस हे करायचे आपल्याला जुलै महिन्यात. आणि ग्रुपवर टाकायचंय काय अनुभवत आहे सकाळच्या ऊर्जेत. ग्रुप एनर्जी असणार आहे ती, पण अजून इंडिव्हिज्युअल प्लस ग्रुपचा फायदा आपण घेतो, लक्षात घ्या. आणि नंतर संध्याकाळी मॅडम घेतातच आहे 9:30 ते 10, ते 10 ते 10:30 कंटिन्यू करायचं. म्हणजे 9:30 ते 10:30 संध्याकाळची वेळ ठेवू आपण ध्यानाची. त्यात omkar ध्यानवाल्यांचं होईलच 9:30 ते 10. जे omkar ध्यान करत नाहीत त्यांचं 9:30ला बसतील ते, व्हायब्रेशनली ध्यान करायला लागतील. आणि 10 ते 10:30 तुम्ही सगळ्यांनी ध्यान करा मॅडमनी संपवलं की. मग ते योग निद्रा लावा, कुठला तरी व्हिडिओ लावा. हे 20 दिवस जर केलं ना तुम्ही, ही जी ऊर्जा आहे क्लिन्झिंग, क्लिन्झिंग, हा मी ते पण केलं बरं का. सगळे ते व्हायब्रेशन असे सगळे शरीरात पोहोचवले, सगळं शरीर क्लीन्स करून टाकलेलं आहे, असं सुद्धा मी फील केलं. कारण ही क्लिन्झिंगची ऊर्जा आहे, हे करा. उद्या मी तुम्हाला याच्यावर बोलेलच जास्त. अजून कोणाला काही बोलायचंय? अजून कोण बोलत होतं सुलक्षणा मॅडम बरोबर?
धनश्री मॅडम बोला. का मगाचाच हात वर आहे? आवाज कोणाचा होता मॅडम बरोबर?
हा, नाही. मीच बोलत होते मॅडम, माझा हाच प्रश्न होता.
हा, ठीक आहे. मी घेईल ते व्हिडिओ आहे त्याच्यावर चार ह्याच्यावर. तर अजून कोणाला काही शंका आहे, काही सांगायचे? आत्ता ध्यानात तुम्ही काय अनुभवलं? जसं मी शेअरिंग केलं माझं, तसं तुम्हाला काही वाटलं का नाही?
हो, मला पण आता तुम्ही म्हणला लाल omkar वर ध्यान करा, पण मला तो लाल नाही दिसला मॅडम, मला तो प्रकाशमयच दिसला मॅडम.
छान ना मग.
हा,
बघा इथे पिवळा कलर लावलाय मी आज आणि मला पिवळाच सोनेरी किरण आली सगळी.
प्रकाशमय दिसलेला आणि सगळीकडे त्याच बाहेर प्रकाश होत होता.
हा, नाही मग छान.
मॅडम माझ्या हृदयापाशी.
शक्यतो पांढरा, शक्यतो एक मिनिट आहे, शक्यतो पांढरा प्रकाश इमॅजिन करा. पण आता मला हा पिवळा आला आणि इथे पिवळा लावलाय मी आता जस्ट बघते.
हो.
हा बोला मॅडम, सुनेत्रा मॅडम बोला.
हा, मला ना हृदयाच्या तिथे असं पंचिंग झाल्यासारखं जाणवलं. हे omkar ध्यान करताना.
करा तुम्ही हे असंच omkar उद्यापासून म्हणा, ओंकारावर फोकस करा.
हा.
तुम्हाला लाल नाही आवडलं दुसरा कुठलाही घ्या, असं काही नाही लाल घेतला पाहिजे. पण मी एक दिलं काहीतरी तुम्हाला सांगायचं म्हणून. पण तो ओंकाराला इथे फोकस करा. आणि उद्याच्या ह्याच्यात मी अजून थोडंसं गुप्त काही काही सांगणार आहे. पण तुम्ही जर असं नाही केलं ना, मला मग ते थोडंसं असं वाटतं काय यांना द्यायचं, आधीच काही करत नाही ते लोक. आता हे सांगितलं होतं ओंकारावर फोकस करा. आपलं 21 जूनला कार्यक्रम घेतले, किती तुम्हाला रहस्य सांगितले, नाभीतलं सुद्धा सांगितलंय, नाभीत कसं शिरायचं ते सांगितलंय चक्रध्यानाच्या ह्याच्यात. ते काही चक्रध्यानाला करायचं omkar ध्यानाला नाही करायचं असं नाही. तर उद्या आम्ही हे सांगेल थोडंसं आणि त्याप्रमाणे तुम्ही omkar करा. कमीत कमी इथे ओंकाराला फोकस करा किंवा हृदयात फोकस करा. omkar म्हणताना ऐकताना सगळं हे फोकस करत करत क्लीन, मी जसं सांगितलं आता की हे उद्या अजून डिटेल सांगेल थोडंसं. व्हायब्रेशन सगळ्या शरीरात पसरवा आणि क्लिन्झिंग झालंय बघा, त्याच्यामध्ये काही दुखत खुपत असेल बंद झालेलं आहे आणि खूप सगळं रोग नाहीसे होणार आहे ना, ते ऊर्जा रोग नाहीसे करणार आहेत जे फील करतील त्यांनी, ज्यांनी संकल्प लिहिले त्यांचे, ज्यांना हवंय त्यांना. इंटेन्शन शिवाय काही होत नाही. मी कॅलेंडरचं पान जरी फडफडलं तरी त्याला इंटेन्शन लागतं, कोणाचं ना कोणाचं, ब्रह्मांडाचं नाही तर वाऱ्याचं, त्याच्याशिवाय नाही ते होत काही गोष्टी. तुम्ही इंटेन्शन पेरा आणि हे सगळं फोकस ठेवून omkar ध्यान करा, omkar म्हणा आणि या 20 दिवसात चांगले रिझल्ट आले पाहिजेत. त्यामुळं पहिल्यांदा उद्या श्वासाला किती, एका omkar म्हणायला किती वेळ लागतो बघायचं आणि एका मिनिटात किती वेळा श्वास घेऊन होतात बघायचं आणि एकाच पद्धतीने मोजायचे, मोजताना वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मोजायचे नाही. तर अजून कोणाला काही शंका आहे का? सुचिता मॅडम बरोबर कोणाचा आवाज होता मगाशी? राजश्री मॅडम तुमचा होता का?
हो, माझा होता. माझा तोच प्रश्न होता ओंकाराच्या चार अवस्थांबद्दल.
तुम्हाला काही अनुभव आला नाही का आता एवढ्या दोन आपण 11 मिनिटाचा तो व्हिडिओ आहे ध्यानाचा, 4 स्टेपचा, काही अनुभव नाही आला कोणाला? omkar ऐकायला चांगला वाटला नाही? बेलचा जो साऊंड आहे त्याने काही व्हायब्रेशन जाणवले का नाही मेंदूत?
असं डोक्यावर खूप मुंग्या येत होत्या मॅम. असं म्हणजे काय एक ऊर्जा डोक्यात येत होती मॅम, असं व्हायब्रेशन होत होतं खूप जोरात.
ते जे आहे ना, बेल जी आहे ना, ते आपण जे बघितलं ना ब्रेन मधलं, त्या ब्रेनमध्ये असं पाणी असतं ना, फ्लुइड असतं ना, त्याच्यात ते तरंग असतात आणि एखाद्या छोट्या तरंग, छोट्या लाटा सुद्धा सागराच्या प्रचंड लाटांनी एवढ्या शक्तिवान असतात. कारण तो सागर केवढा मोठा असतो आणि हे तर किती छोटं आहे. म्हणजे छोटंसं जरी व्हायब्रेशन झालं तरी ते केवढे तरंग मेंदूत उमटवणार आहेत आणि मग काय काय होणार आहे, हे सगळं झालंय की सेशनमध्ये घेऊन.
बरोबर.
हे ज्या वेळेला बेल वाजती ना, त्यावेळेला फोकस करायचं इथे या सगळ्या ब्रेनवर. हे जर फील केलं, भावना मनात आणल्या, सगळा अर्थ मनात आणला तर जास्त होतो. कारण आपण हेच बघितलं, आईन्स्टाईननी तेच सांगितलंय. त्याच्याहून पलीकडं काहीच नाहीये. आपण फील करण्यावरच सगळं आपलं आहे. म्हटलं तर दगड, म्हटलं तर देव, तसं आहे ते. omkar नुसता बसलाय म्हटलंय छान वाटतंय, हे नाही उपयोग याचा. आपलं ते उद्दिष्टच नाही. आपल्याला खूप काही घ्यायचंय या महिन्याच्या omkar ध्यानातून. आणि तोपर्यंत तिथल्या लेवलवर जायचं असेल तर मी सांगते तेवढ्या गोष्टी करायला पाहिजेत. तर चला, सगळ्यांना धन्यवाद. भेटूयात उद्या. उद्या मला मॅडमनी घ्यायला सांगितले.